आणि प्रताप सरनाईक साहेब आणि आमच्या वरिष्ठ कमिटीनं हा प्रश्न धसास लावून सर्वांनाच बारमाही पास मंजूर करून घेतलेला आहे. त्याच्या आनंदापित हा आमचा आनंद मेळावा आहे आणि आमच्या भगिनींना आम्ही तो पेढे भरून आम्ही साजरा करत आहोत.
एसटीच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आज गडहिंग्लज आगारात एकत्र येत फटाके फोडून साखरपेढे वाटप करून एकच जल्लोष केला. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. त्यावेळी कर्मचाऱ्यांनी सत्यवार्ता न्यूजशी बोलताना सांगितले की एसटीच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महामंडळाकडून केवळ 2 महिन्यांचा फ्री पास मिळत होता. तो एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर 6 महिन्यापर्यंत त्याचा कालावधी वाढविला होता आणि आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परत एकदा त्या पासचा कालावधी 12 महिन्यांपर्यंत वाढवला आहे. म्हणजेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तीर्थाटन, पै पाहुणे, भेटीगाठी तसेच विविध ठिकाणच्या नातलग यांच्याकडे येण्या जाण्यासाठी मोफत लाभ मिळणार आहे. त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यात समाधानाची, आनंदाचे वातावरण पसरले आहे आणि याचाच जल्लोष आज सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी गडहिंग्लज आगारामध्ये एकत्र येत केला.
आपली जी 30 वर्षाची पूर्वी जी मागणी होती ती 30 वर्षाची मागणी माननीय एकनाथजी शिंदे आणि परिवहन मंत्री यांनी ते मान्य करून आम्हाला 12 महिन्याचा पास मंजूर केल्याबद्दल गडहिंग्लज शहर म्हणजे शहराचे अध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचे संकपाळ साहेब त्यांचा आमच्या संघटनेमार्फत सत्कार करतो, तो त्यांनी स्वीकारावा.
संकपाळ साहेब, आनंदोत्सव करण्याचं कारण काय होतं?
आज ST कर्मचारी निवृत्त जे ST कर्मचारी आहेत त्यांचा सगळ्यांचा त्यांना त्यांची मागणी जी होती ती शिंदे साहेबांनी आणि प्रताप सरनाईक साहेबांनी त्यांना 12 महिन्याचा पास हवा होता. त्या पाससाठी शिंदे साहेबांनी सरनाईक साहेबांनी प्रयत्न केले आणि त्यांना ते मिळवून देण्यासाठी दिला. आणि त्यांच्या महिला भगिनींना ज्या विधवा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा फार कष्टदायक होतं, कारण का त्यांना एक महिना एकाच महिन्यासाठी फक्त पास मिळत होता. तो शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 6 महिने केला आणि आत्ता सध्या 12 महिने केला. त्यामुळं त्या सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि त्या आनंदापोटी त्यांनी आमच्या शिंदे साहेबांचे एक आम्ही इथले समर्थक म्हणून त्यांनी आम्हाला आमचा सत्कार ते या सगळ्या ज्येष्ठ लोकांनी ठेवला, या आमच्या शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणींनी ठेवला. त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो.
शिंदे साहेब, ST कर्मचाऱ्यांची मागणी काय होती?
ST कर्मचाऱ्यांची मागणी अशी होती की आतापर्यंत एक तर आपल्याला पेन्शन कमी आहे, परत त्यांनी आतापर्यंत जी सर्व्हिस केली त्यांनी प्रवास करत होता, पण रिटायर झाल्यावर यांचं भवितव्य काय? 2 महिन्याचा पास असायचा होता, आता त्यांनी 12 महिने केला. त्याच्यानंतर हे जर वारले ड्रायव्हर तर त्यांच्या महिलांचा काय असा प्रश्न गंभीर असायचा, पण आता विधवा महिलांनाही हा पास लागू करण्यात आला. त्याबद्दल आम्ही शिवसेनेचे आमचे एकनाथजी शिंदे साहेब व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोलाचं कार्य केलं व त्यांना एक आधार दिला.